नमस्कार, Tej Marathi news channel मार्फत आपणा सर्वांचे स्वागत. राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. येत्या दहा दिवसांमध्ये निवडणुका देखील पार पडणार आहेत. यामध्ये रायगड जिल्ह्यात नगर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे तीन आमदार, भारतीय जनता पक्षाचे तीन आमदार आणि राष्ट्रवादीचा एक आमदार अशी गणित असताना रायगड जिल्ह्यामध्ये महायुती कुठे झाल्याचं पाहायला मिळत नाही. दक्षिण रायगडमध्ये भाजपाने आपला पारंपरिक मित्र पक्षाशी युती न करता राष्ट्रवादीबरोबर युती केली आहे आणि या दक्षिण रायगडमध्ये आता भाजपा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा संघर्ष पाहायला मिळतोय. आणि अशातच विशेषतः रायगडमधील महाड नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना या नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपा यांची युती झाली आहे असून शिवसेना जवळपास चार ते पाच पक्षांविरोधात लढत आहे आणि शिवसेनेमार्फत निवडणुकीत महाड नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवणार असा दावा करण्यात येत आहे. तर कसे पाहताय मंत्री महोदय, आपलं Tej Marathi news चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. महानगर परिषदेच्या निवडणुका तोंडावर आल्या, दोन तारखेला निवडणुका पार पडणार आहेत. मात्र या नगरपालिकेमध्ये तीन राष्ट्रवादी आणि भाजपा यांची युती झाली, आपण एकाकी आहात आणि दुसऱ्या बाजूला महायुती महाविकास आघाडीचा उमेदवार देखील आहे. मात्र रायगड जिल्ह्यामध्ये आपण ह्या सर्व निवडणुका जर दक्षिण रायगडमध्ये पाहिलं तर भाजपा आणि राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहे. नेमकं कसं पाहताय महाडच्या नगरपालिकेमध्ये?
आम्ही पहिला तर मुद्दा असा आहे की पहिला आपलं सहर्ष स्वागत करतो की तुम्ही आज आमची मुलाखत घ्या. मगाशी सांगितलं की सगळे एका बाजूला आणि तुम्ही एक एकटे पडले, एकाएकी भरत शेठ एकाएकी कधीच नाही आहे. गेल्या अनेक वर्ष महाडकर जनता असेल, ग्रामीण भाग, शहर भाग, ही सगळी आमच्याबरोबर आहे, शिवसेनेबरोबर आहे. त्यामुळे आम्हाला काळजी करायचं काय कारण नाही. आम्ही जो काही विकास कामं केलेली आहेत त्याच्या मोबदल्यामध्ये आम्ही सामोरं जातो आहे. विकास कामाच्या जोरावरतीच आम्ही सत्ता आणणार आहोत आणि म्हणून करता ह्याने कोणी किती कसल्याही वल्गना करू द्या काय, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की यावेळेला एक हाती सत्ता आम्ही शिवसेनेची शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेणार, हा माझा तुम्हाला ठाम विश्वास आहे आणि त्या प्रकारे आमचं काम सुरू आहे.
त्यात आपली युती आहे, मात्र रायगडला विशेषतः दक्षिण रायगडमध्ये युती पाहायला मिळत नाही. ही या संदर्भात आपण काय सांगाल?
रायगडमध्ये कर्जत, खालापूर, माथेरान, अलिबाग ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर आमची युती आहे. परंतु रोहा, म मुरुड, त्यानंतर श्रीवर्धन, महाड ह्या ठिकाणी आमची युती नाही आहे. त्याकरता ज्या ज्या ठिकाणी जशा युत्या झाल्यात तशा आम्ही केलेल्या आहेत, परंतु काही ठिकाणी आम्ही स्वबळावर लढतोय, काही ठिकाणी ते स्वबळावर लढत आहेत. हरकत नाही आहे. दोन तारखेला जे काय असेल ते चित्र स्पष्ट होईल. दूध का दूध, पाणी का पाणी.
दुसरा प्रश्न, मंत्री महोदय, महाडमध्ये आपण एक हाती सत्ता मिळवण्याचा दावा करत आहात. आपल्या विरोधात राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीचे दोन तुल्यबल सत्ताधारी पक्ष आहेत, लढवल्या गेले आहेत आणि त्यांच्यामार्फत देखील सत्ता आमचीच येणार असा दावा केला जातो. याकडे कसं पाहताय आपण?
नाही, ठीक आहे ना, ते त्यांचा दावा करणार, आम्ही आमचा दावा करणार. जनताच्या मनामध्ये आहे आणि जनतेच्या हातामध्ये आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे की यावेळेला ही सत्ता आमच्याकडं निश्चित येईल आणि त्याप्रकारे आमची रणनीती चालू आहे.
गेल्या वीस वर्षा जवळपास वीस वर्ष महाड विधानसभा क्षेत्राचे प्रतिनिधित्व करताय. खूप मोठ्या प्रमाणात निधी देखील आपण महाडच्या विकासात केलेला आहात. त्यातच महाड शहरातील अनेक विकास कामे आपण केलेली आहात. गेली कित्येक वर्ष विरोधकांनी राज राज्य केलंय महाड नगर परिषदेवरती, मग आता याच्यावरती आपण मात करणार आहात का?
शंभर टक्के. कारण त्याने आत्तापर्यंत काय केलं आणि काय नाही हा लेखाजोखा आम्ही तुम्हाला देतो. आता आम्ही पत्रकं छापणार आहोत, त्या पत्रकाच्या माध्यमातून तुम्हाला कळल आणि जी काही कामं आहेत ती समोर दिसते आहेत ना. असं नाही की होतील, करू, करणार हे आमच्याकडं नाही आहे. आज जर आपण पाहिलं, आज आम्ही महाड शहर पूरमुक्त केलेलं आहे. आज आम्ही जो गेल्या वेळेला एकतीस कोटीचा गाळ काढला, आता वीस कोटीचा गाळ काढतोय. आम्ही जुटे हटवतोय की जेणेकरून जो त्रासलेला माझा महाडकर होता त्यांना आम्ही आता भयमुक्त केलेला आहे. कारण पूर याचं बोललं का अंगावरती काटा येतो, मनामध्ये भीती निर्माण होते. गेल्या तीन वर्षात एकदाही पूर आला नाही आहे आणि आत्ता जे काय आम्ही काम करणार त्याच्या पुढच्या पंधरा वर्षामध्ये पूर येणार नाही अशा प्रकारची रणनीती आम्ही आखून काम करतोय. आज तुम्हाला कल्पना आहे की वीरेश्वर महाराजांना आत्ता मी तीन वर्ष आली सलामी सुरू केली. ह्याच्या अगोदर पण राज्यकर्ते होते, का करताना आले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रात कुठं सलामी दिली जाते मला नाही माहिती, परंतु वीस मार्चला तिथेही आम्ही सलामी सुरू केलेली आहे. आज एवढं मोठं चवदार तळं पाणी दूषित होतं आहे, त्याचं सुशोभीकरण करून ते पाणी अमृतसरच्या धर्तीवरती ते आम्ही स्वच्छ करून ते पिण्यालायक करतो आहे. त्यानंतर तिथली संपूर्ण सुधारणा आम्ही करतो आहे, जे काही इतर गोष्टीची आहे ती. तर अशी अनेक कामं आज तुम्ही पाहिलात. गोरगरिबाला जाण्यासाठी हॉस्पिटलची अडचण होते प्रायव्हेटला, म्हणून एक आम्ही इथं ट्रामा सेंटर केअर सुरू केलेलं आहे, काम चालू झालेलं आहे. ते चांगलं शंभर खाटाचं आहे. दुसरं एक सुपर स्पेशालिटी ते वरती डोंगरावरती केंबुर्लीच्या तिथं ते एक चालू होणार आहे. म्हणजे अगदी नव्वद पंच्याण्णव टक्के पेशंट इथंच आम्हाला कसे बरे करता येतील ते आम्ही करतो आहे. त्यानंतर पूर आल्यानंतर जे काय पुलाची अडचण होते पलीकडं दादलीला जाण्याची, तो पूल एक मोठा आम्ही एक पंचवीसशे कोटी रुपयाचा मंजूर केला, त्याचं काम चालू करतो आहे. तिकडून जे काय आमच्या मोहल्ल्याच्या पलीकडं त्या नदीवरती जो काय तिथं आम्ही एक पूलचं काम चालू आहे, आता जाऊन तुम्ही बघा. एस टी स्टँडच्या समोरचा रस्ता तो पूर्ण आम्ही केला, खराब होता तो. छत्रपती शिवाजी महाराज चौक त्याचं सुशोभीकरण केलं ते तुम्ही पाहिलं. दोन चांगल्या कमान्या त्या पाहताय तुम्ही. त्यानंतर नाना नानी पार्क सावित्रीच्या तीरावरती. त्यानंतर जवळजवळ शंभर ते सव्वाशे कोटीच्या गॅबरिंग वालचं आम्ही हे करतोय. पासष्ट कोटी रुपयाची पाण्याची योजना चालू आहे. एकशे एकवीस कोटीची अंडरग्राऊंड गटर लाईन चालू आहे आणि जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीचे डी पी प्लॅनचे रस्ते चालू आहेत. मग सांगा तुम्ही अजून काय करायला पाहिजे.
महाडमध्ये जर आपण पाहायला गेला तर आता आपण जो नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिलेला, जवळपास पस्तीस ते सदतीस वर्ष त्यांनी महाडच्या नगरपालिकेमध्ये काम केलंय. नक्कीच त्यांच्याबद्दल आपण काय सांगू शकता का? जो उमेदवार दिलेला हा नगराध्यक्ष पदासाठी सुनील कविस्कर म्हणून आहे, त्यांच्याबद्दल अधिक माहिती काय सांगाल?
हा एक अभ्यासू, समजूतदार आणि पूर्ण खात्रीनिशी आम्ही तो उमेदवार दिलेला आहे. आमचे नितीन पावले त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी मोठं मन केलं आणि सुनील कविस्करांना आम्ही ते नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. लोकांशी असणारा संपर्क गेले जवळ तीस पस्तीस वर्ष ते नगरपालिकेमध्ये काम करत आहेत, त्याच्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की पूर्ण ताकदीनिशी आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार आणि वीस नगरसेवक आम्ही निवडून आणणार, हे मी तुम्हाला आज खात्रीशीर सांगू इच्छितो.
आपण म्हटलात की महाडची निवडणूक आपण लढून जिंकून देखील येणार आहात. महाडकरांनी आपल्या हातात सत्ता दिल्यास आपण महाड शहरासाठी पुढील काळात महाडच्या विकासासाठी कोणकोणती धोरणं अवलंबणार आहात?
आज जर तसं पाहिलं तर ही मोठी कामं सगळी झाली. ते एक पार्किंगची शॉपिंग सेंटर शिवाजी महाराज चौकामध्ये आणि पार्किंग जी अडचण होते ती रस्त्यांमध्ये काय अडथळे आहेत ते जरा दूर करून रस्ते मोकळे करायचा तो आमचा एक प्रयत्न राहील. त्यानंतर ज्या ज्या काय ते खालचे एक भाजी मंडईचं काम सुरू आहे, जे गेले अनेक वर्ष रखडलं होतं, काय कारण नसताना ते तोडफोड करून टाकली, परंतु ते आपण करून देतो आहे. आणि महाड शहराला जे जनतेच्या काय मागण्या आहेत त्या आम्ही परिपूर्ण कर पहिली जर मागणी काय असते, पोटभर पाणी मिळावं, गटार लाईन स्वच्छ असावी. आता मी एक वीज कनेक्शन एम एस सी बीच्या माध्यमातून अंडरग्राऊंड टाकतो आहे. म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टी पाहिल्यात, ह्या आम्ही सुरू केलेल्या आहेत. मग जे काय आता छोटे मोठी कामं किंवा इतर ज्या काय बाबी असतील त्याला आम्ही प्राधान्य देऊ, त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही.
मंत्री महोदय, आपण म्हटलं की आम्ही महाडचा विकास केला, अनेक कोट्यवधी रुपये या महाड नगर परिषदेमध्ये टाकलात, मात्र उमेदवारी अर्ज भरताना या जिल्ह्याचे खासदार सुनीलजी तटकरे यांनी मात्र या ठिकाणी बोलत असताना म्हटले की दुर्बीण लावून किंवा झाड जाड भिंगाचा चष्मा लावून सुद्धा कुठेही विकास दिसत नाही. या संदर्भात आपण काय सांगाल नेमकं?
माझं आव्हान आहे आणि वीरेश्वर महाराजांना आम्ही मानतो, त्यांनी वीरेश्वर महाराजांच्या पिंडीवरचं फूल उचलावं. जर हे मी सांगितलेले कामं त्याने एखादं जरी खोडून टाकावं ना, सुशोभीकरण झालेला शिवाजी महाराज चौक नाही दिसत, कोटेश्वरीची कमान बांधली नाही दिसत, एस टी स्टँडच्या समोरचा रस्ता झाला नाही दिसत, पासष्ट कोटीची पाण्याची योजनेचं ना काम चालू आहे नाही दिसत, चौऱ्याण्णव कोटीचे रस्त्याची कामं डी पी प्लॅनची चालू आहेत नाही दिसत, त्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन एकशे एकवीस कोटीची नाही दिसत. मग तुम्ही मला सांगा, श वीरेश्वर महाराजांच्या इथली चौ तलावाचं सुशोभीकरण नाही दिसत, कोटेश्वरीचं काम करतोय, हापूस तलावाचं काम चालू आहे नाही दिसत. आणि मग ज्या या दोन सलाम्या वीरेश्वर महाराज आणि बाबासाहेबांना, एक वीस मार्चला त्यांना सांगा तुम्ही या आणि आपली जे काय यात्रा भरते वीरेश्वरांची त्यावेळेला बघायला या, ह्या सलाम्या दिल्या जातात का नाही मानवंदना. मग अजून काय आहे? त्यानंतर मग इतर प्रत्येक वार्डामध्ये छोटे मोठे अंतर्गत रस्ते असतील, गटार लाईन असतील, सामाजिक सभागृह असतील, तिकडे एक सावित्रीच्या तीरावरती आता आम्ही नाना नानी पार्कचं काम चालू आहे. मग सांगा मला हॉस्पिटलचं काम चालू आहे, मग हे दिसत नाही का? आता ह्याला त्यांच्या डोळ्यावरती काळ्या भिंगाचा चष्मा आहे, काळ्या काचेंचा, त्याच्यामुळे कदाचित त्यांना दिसत नसेल, त्याला आमचा दोष काय? जो का जरा पांढरा स्वच्छ उघड दिसणाऱ्या चष्म्यातनं त्यांनी पाहिलं तर हे दिसेल ना. आमचे चॅलेंज आहे, आव्हान आहे आमचं. तर यातलं एक एक काम त्यांनी खोडून दाखवावं, जे बोलाल ते आम्ही त्याला प्रायश्चित घ्यायला तयार आहोत. आता पूरमुक्त झालेलं तीन वर्ष पाणी नाही आलं, हे नाही दिसत, मग सांगा अजून काय पाहिजे?
महाडकर जनतेला आपण म्हणताय की सर्व विकास केला, सर्व गोष्टी तर दिसून येत आहेत, मात्र आता आपण महाडकर जनतेला ह्या सत्य स्थाप सत्तेमध्ये येण्यासाठी काय आव्हान कराल नेमकं जनतेसाठी?
आम्ही तेव्हा सांगितलं, जर आम्ही विकास कामं केली असतील आणि विकास कामं आम्ही करू शकतो हे जर त्यांच्या मनामध्ये असेल तर आमच्याकडे सत्ता देतील. हे काय दूध का दूध पाणी का पाणी, तीन तारखेला आपल्याला कळल. जर आम्ही एवढी सांगून जर कामं हे केलेली आहेत, हे जर जनतेला पटलेली आहेत, जनतेने ज्यावेळेला पूर आला नाही ह्या वर्षी त्यावेळेला आम्हाला किती लोकांचे फोन आले, शेठ बोलले आम्ही समाधानी आहोत, आम्ही रिलॅक्स आहोत की यावेळेला पूर नाही आला, मागच्या वर्षी नाही आला, त्याच्या अगोदर पण नाही आला. आता आमचे चॅलेंज आहे, आता आणलेले वीस कोटी त्याचा संघ जुटे गाळ काढल्यानंतर गेले पुढची पंधरा वर्ष ह्या पूर येणार नाही अशी तजवीज करून ठेवतोय. मग ह्याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे?
मग ह्या या वर्षी महाडवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला पाहायला मिळेल?
शंभर टक्के ते काय कोणी वेगळ्या लोकांनी सांगायला पाहिजे, हे शंभर टक्के आहे. जनतेला परिवर्तन हवं आहे आणि ते करणार. आता आमच्या वेळेला पण सांगितलं होतं ना, की चौथ्या वेळेला महाडचा आमदार येत नाही. लोकांनी दिलं ना आम्हाला निवडून, आणि नुसतं निवडून नाही दिलं, जनतेच्या आशीर्वादावरती निवडून आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी मला मंत्री पण केलं. मग आता ह्याच्यापेक्षा काय हवं आहे?
तर हे होते राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले. महाडच्या नगरपालिकेवरती ह्या वर्षी भगवा फडकवणारच असा त्यांनी दावा केला आहे आणि खासदार सुनील तटकरे यांनी केलेल्या टीकेला देखील प्रत्युत्तर दिलंय. सुरेश शिंदे, Tej Marathi news, Mahad, Raigad.